नमस्कार, मी Dr. Sameer Shelavale. या पेशंटचं लिगामेंटचं ऑपरेशन केलं होतं आणि त्याच्यामुळेच हे जे मी टाके काढतोय, हे स्टेपलर लावलेले आहेत. ह्या खेळाडूच्या गुडघ्यातलं ACL नावाचं लिगामेंट तुटलं होतं. त्याच्यानंतर त्याचं दुर्बिणीद्वारे मी ऑपरेशन केल्यानंतर आज 14व्या दिवशी पेशंट टाके काढण्यासाठी आला आहे. बऱ्याच पेशंटला भीती असते की टाके काढताना मला दुखेल का? मला त्रास होईल का? खूप रक्त निघेल का? किंवा मला किती टाके पडले आहेत? तर दुर्बिणीच्या ऑपरेशननंतर फारच छोटे-छोटे आणि कमी टाके पडतात. तर हे खालचे जे टाके मी काढतोय, त्या टाक्यांमधून लिगामेंट टाकली जाते. त्याच्यामुळे तिथे एक सुमारे 5 ते 6 टाके लागले जातात आणि हे टाके काढताना पेशंटला बिलकुल त्रास होत नाही, जास्त रक्त प्रवाह होत नाही. रेग्युलर धाग्यांच्या टाक्यांमध्ये प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा पेशंट आपला पाय हलवतो किंवा गुडघा बेंड करतो, सरळ करतो, तेव्हा कधी-कधी त्याला दुखतं. पण या स्टॅपलरच्या टाक्यांमध्ये जास्त असं पेशंटला दुखणं होत नाही. वरचे जे 2 टाके आहेत, जे मी आता काढतोय, तिथून दुर्बीण टाकली जाते. तर म्हणजे जेमतेम एक 5 ते 6 मिलीमीटरचा फक्त कट तिकडे लागला जातो गुडघ्यांवर. पेशंट हा क्रिकेट प्लेयर आहे आणि हे टाके काढल्यानंतर 2 ते 3 दिवसात त्याला टाक्यांना जर पाणी नाही लावलं तर ते बरे होतात. आता हे खाली जिथे अँकल आहे, त्या अँकलमधून जिथे 4 टाके आहेत, तिथून त्यांची लिगामेंट काढली होती. तर ACL हे गुडघ्याची लिगामेंट तुटल्यानंतर तिथे नवीन लिगामेंट टाकावी लागते. तर मी बहुतेक पेशंट्समध्ये नवीन लिगामेंट ही खालून म्हणजे अँकलमधून लिगामेंट काढून मग ती गुडघ्यात टाकतो. बऱ्याच पेशंटना परत प्रश्न असतो की सर, मग खालून जर जिथून लिगामेंट काढतो आपण तिथे काही त्रास होतो का? तर मी तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवेल की ह्या पेशंटला जिथून लिगामेंट काढली, म्हणजे ह्या जिथून आता मी टाके काढतोय त्या भागातून लिगामेंट काढलेली आहे आणि त्या मोमेंटमध्ये पेशंटला बिलकुलच त्रास होत नाही. त्याच्यामुळेच बऱ्याच वेळेस बरेच ऑप्शन्स असतात नवीन लिगामेंट टाकण्यासाठी, पण माझा एक वैयक्तिक प्रेफरन्स जे आपण म्हणू शकतो, तर ते अँकलमधून लिगामेंट काढून गुडघ्यामध्ये टाकणं आहे. याला पेरोनियस लॉंगस नावाचं ग्राफ्ट म्हणतात. ते ह्या ठिकाणावरून काढून गुडघ्यात टाकलं जातं. आता तुम्ही बघू शकता की पेशंटला अँकल म्हणजे पेशंटचा पायाचा खालचं घोटा हलवताना बिलकुल काही त्रास होत नाही.